आहेत ना, जे राष्ट्रवादी तुतारी पक्षाकडून उपेक्ष उभे राहिलेले आहेत, त्यांना पक्षचिन्ह भेटलेलं आहे, ते हक्काचे उमेदवार आहेत. तर मला सांगा, त्यांच्याकडे ॲडव्हान्टेज आहे. उद्या पाणी कमी आहे कुठे, कोणाला प्रॉब्लेम आहे, कोणाला समस्या आहे, पाणी नाही आलं, कोणाकडे लग्न आहे, लोक कोणाकडे लग्न कार्य निघालं, कुठे सांस्कृतिक सांस्कृतिक कार्यक्रम निघाला, इथं त्यांच्या कधी मी बघतो तर टँकर उभा असतो तिकडे. त्यांनी जातपात कधी बघितली नाही. मला मला बबला झेरची एक चांगली आवड आहे, त्यांची सवयची चांगली आवड आवडली म्हणजे ते जात बघत नाही देताना, हे कोणते जात काय, त्यांचा एकच धर्म आहे, पाणी देणे, पाणी पोहोचवणे, ड्रायव्हरला फोन करणे, जा रे उधर शादी है, फोन आहे मेरे, जा रे तिकडे सांस्कृतिक कार्यक्रम आहे, जा तिकडे. हे गोष्टी मला माहीत. राहिलं तिसरं, ज्या भागाशी प्रभाग समे भागाशी काही संबंध नाही तिकडे पण ते पोहोचले, लाईट नाही, बरं मी सांगतो, आश्वासन दिलंय, बरं मी सांगतो, पण नगरसेवक नसताना हे फक्त एक जव्हारचा नागरिक म्हणून त्यांनी लोकांशी संबोधन केलेलं आहे. लोकांना आश्वासन देऊन शंभर टक्के त्यांना दहा टक्के नगरसेवक नसताना तरी त्यांनी कामं केले. तर जेव्हा ते नगरसेवक निवडून आले तर का वाटत नाही तुम्हाला शंभर टक्के नाही तर साठ टक्के तर होईल का? मला एकच आहे, सर्वांनी याचा विचार करून या वार्डातल्या वहिनी पण या ठिकाणी आहे, मशालकडनं आहेत, उबाठा शिवसेनाकडनं, यांचे पण परिचय चांगले आहे, ते माजी नगरसेवक पण आहेत. त्यांच्या मागे त्यांचे होत करू त्यांचे पती श्री किशोर भाऊ हे स्वतः धडपत जनतेसाठी, हा कुठे काय ठीक आहे मी जातो, मी स्वतः बघितलेलं आहे. ही भावना लक्षात ठेवून मी आपुलकीचे तुम्ही उमेदवार आहेत म्हणून मी मुंबईवरून एक दिवसासाठी तुमच्यासाठी आलो आहे. तुम्ही भगवानकडे अपेक्षा करतो तर तुम्ही निवडून नक्की येणार आणि तुमचा विजय निश्चित आहे.
वार्ड क्रमांक पाच मधून मी उभी आहे, मशाल या चिन्हावर उभी आहे आणि याच्या आधी पण मी दोन हजार सातला निवडून आलेली आहे आणि बहुतेक कामं मी या वार्डमध्ये केलेली आहेत आणि ती पण आज समोर आपली कामं दिसून आलेली आहेत. दोन हजार सातमध्ये ही कामं सगळी मी केलेली आहेत. गटारी, रस्ते, नळांचे नळांची कामं केली, त्याशिवाय लाईटीचे पोल उपलब्ध नव्हते ते सुद्धा मी इथं आणून दिलेले आहेत आणि भरपूर कामं मी या वार्डमध्ये केलेली आहेत. आणि तसंच आत्ता मला निवडून आल्यानंतर जी कामं राहिलेली आहेत ती बबला भाऊ आणि मी दोघं मिळून ही कामं आम्ही सगळं पूर्णपणे पार पाडणार आहोत आणि करून दाखवणार आहोत. फक्त आम्हाला दो, दो, दोन्ही पण आम्ही निवडून आलो पाहिजेत एवढीच माझी इच्छा आहे.